हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. स्वागत आहे सर्वांचं Vishranti official channel मध्ये. तर गिफ्ट फोडतोय आम्ही, गिफ्ट रितेश दादाने आणलेलं. काल रितेश दादा आणि प्रशांत, रितेश दादाचे छोटे भाऊ आले होते. तर हे बघा, रितेश दादानी येताना हे बघा यातलं गिफ्ट पण काढलं माऊलीने. येऊ का? हे बघा, गाडी आणली. बघू दाखव. हे बघा, लाईटवरची गाडी आहे, जे रिमोटवरची आहे बघा. तरी माऊलीला गाडी आणली गिफ्ट. अजून हे एक गिफ्ट आहे आणि अजून हे एक गिफ्ट आहे. तीन गिफ्ट आहे ती हिने रितेश दादाने आणलेली. तर काय काय आहे गिफ्ट मध्ये आपण बघूया. हे करून खोलून. लय रितेश दादाने गिफ्ट आणलेत बरं का. एवढे काय आणायची गरज नव्हती, पण रितेश दादा येडायचं नुसतं, इतकं खर्च करायची काहीच गरज नव्हती. पहिल्यांदा आले हा. तर आपण ही खोलूया. हे बघा, ही ह्याच्यात गिफ्ट काढले मी खोलून. हे शाळेच्या वस्तू आहेत सगळ्या. यशसाठी बहुतेक आणलं असेल त्यांनी, यशसाठी आणलंय हे. हे बघा किती पेन्सिल आहेत, खडू आहेत, तेल खडू आहेत, इकडं पण आहेत पेन्सिल, खोडरबर, सगळं सगळं आहे. हे बघा, पेन पेन दिसतात. आणि चित्रकलेची वही आहे. हे पण रितेश दादांनीच आणले बरं का. बघा किती वस्तू आहेत ह्याच्यात बघा. हे शाळेला उपयोगी पडणार आहेत यशसाठी. यशला आणलंय म्हणजे त्यांनी आवर्जून आणलंय हे यशसाठी आणि गाडी माऊलीसाठी. बघा ही पॅकिंग पण आहे बघा ठेवण्यासाठी. तर आता ह्यातलं आपण बघूया काय आहे ते. खोलू अगोदर, खोलायला जास्त वेळ लागतो. हे बघा, बॉक्स काढलंय मी त्यातलं खोलून. आता आपल्याला ही चिकटपट्टी खोलून काढते, काय आहे बघू आपण त्याच्यात. हे बघा, बॉक्स मी खोललेलं आहे, काय आहे याच्यात बघूया आपण.
चला, आपण हे बॉक्स पण खोललेले आहे. अरे वा, बघा, छान मूर्ती बघा विठ्ठल रुक्माईची. छान छान छान, किती छान आणली बघा मूर्ती पण. ते माझ्यासाठी गिफ्ट आणले विठू माऊली विठ्ठल. आणि हे यशसाठी आणले, यशसाठी तीन गिफ्ट आणले होते रितेश दादानी. गाडी, माऊलीला रिमोटची गाडी आणलेली. चला तर मग बाय बाय. कसे वाटले गिफ्ट सांगा. सगळ्यात जास्त ही गिफ्ट छान आहे, मस्तच आणले गिफ्ट. आठवणीत राहण्यासारखं आहे, कायम घरात राहण्यासारखं गिफ्ट आहे. बघा किती छान आहे बघा. गिफ्ट आवडलं का रितेश दादांनी आणलेलं सांगा मला, कमेंट करून सांगा. मस्तच गिफ्ट आणलेत. पहिल्यांदा कोणीतरी गिफ्ट दिलेत मला. हे बघा, युट्यूब वरून पहिल्यांदा गिफ्ट आलेत मला हे रितेश दादांनी दिलेत. तर कसं आहे गिफ्ट सांगा. पहिल्यांदा पहिल्यांदा गिफ्ट दिले मला कोणतरी. घरातल्यांनी दिलं पण बाहेरच्यांनी ना आवडीने एवढ्या पहिल्यांदा गिफ्ट दिले मला, आणि ते पण युट्यूब वरनी. तर मला लय आनंद झाला हे गिफ्ट बघून खरंच. गेले त्यांचे पैसे लय गेले असतील, पण ही गिफ्ट बघून मला लय छान वाटतंय. ही गिफ्ट छानच आहे गिफ्ट. रितेश दादा, एकदम मस्त गिफ्ट आहे, लय भारी. विठू माऊली, छान छान. चला तर मग बाय बाय. कमेंट करून सांगा कसं काय गिफ्ट आहे ते. आणि आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा नवीन कोण असतील त्यांनी. चला तर मग बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.